ये है नया super carry E S P के साथ.
नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, हे आहे सुपर कॅरी Maruti Suzuki ची C N G plus petrol. तर मित्रांनो, या गाडीमध्ये चेंजेस झाले आहे नवीन आणि हे जुनं मॉडेल आहे मित्रांनो, जे आता चौथ्या महिन्यापासून जे नवीन सुपर कॅरी येतील त्याच्यामध्ये तुम्हाला ई एस पी सेन्सर दिला आहे. तर या जुन्या मॉडेलमध्ये तुम्हाला ई एस पी सेन्सर दिला नाही. तर ई एस पी सेन्सर म्हणजे काय आहे मित्रांनो, जेव्हा आपण गाडीमध्ये चिखलामध्ये गेली तेव्हा गाडी काय होते, स्लिप होते, त्याच्यामुळे गाडी एक बॅलन्सिंग अनबॅलन्सिंग होते. त्याच्यामुळे आता ना मारुती सुझुकीने नवीन ई एस पी सेन्सर दिला आहे. तर ई एस पी सेन्सरचा मित्रांनो लाँग फॉर्म आहे इलेक्ट्रॉनिक्स प्रोग्राम स्टेबिलिटी, असं सेन्सरचं मिनी लाँग फॉर्म आहे. तर त्याच्याकरून तुम्हाला ई एस पी सेन्सर दिल्यामुळे एकदम सुपर की रोड रोडला एकदम धरून चालणार पावसाळ्यामध्ये आणि चिखलामधून सहज निघणार. त्याच्यामुळे मारुती सुझुकीने ठरवलं की आता ई एस पी सेन्सर दिला आहे मित्रांनो गाडीमध्ये आणि ई एस पी सेन्सर दिल्यामुळे एकदम तुमची गाडी बॅलन्सिंग हो बॅलन्सिंग राहणार आणि व्यवस्थित गाडी चालणार मित्रांनो पावसाळ्यामध्ये. आणि कुठं गड्ड्यात जर चढाव चालत असेल तर तरी तुम्हाला ती ई एस पी एकदम सेन्सर तुमच्या कामा पडणार आहे. तर हे जुनं मॉडेल आहे मित्रांनो आणि जुन्या मॉडेलमध्ये तुम्हाला ई एस पी सेन्सर भेटलं नाही, ते तुम्हाला दाखवतो. जुन्या जे जुनं मॉडेल आहे मित्रांनो ते त्याच्यामध्ये तुम्हाला ई एस पी दिलं नाही, तर आतमध्ये दाखवतो तुम्हाला ई एस पी नाही या मॉडेलमध्ये. आणि नवीन मॉडेलमध्ये तुम्हाला ई एस पी कुठं दिला आहे ते पण दाखवते. तर सर्वप्रथम आपण या जुन्या मॉडेलमध्ये बघू ई एस पी दिला आहे का नाही ते चेक करणार आहे आपण. चला तर मित्रांनो आतमध्ये जाऊन बघू. तर मित्रांनो, हे जुनं मॉडेल आहे सुपर कॅरीचं Maruti Suzuki petrol plus C N G आणि याच्यामध्ये तुम्हाला ई एस पी सेन्सर दिला नाही. तर ई एस पी सेन्सर कुठं बसते, तर इथं ई एस पी सेन्सर बसते मित्रांनो. तर ई एस पी सेन्सर नवीन मॉडेलमध्ये दिला आहे ते पण तुम्हाला दाखवतोय. तर बघू शकता इथं या ही जुनं मॉडेल आहे सुपर कॅरी, याच्यामध्ये तुम्हाला ई एस पी सेन्सर दिला नाही. आता इथून जे लेटेस्ट मॉडेल येतील त्याच्यामध्ये तुम्हाला ई एस पी सेन्सर दिला आहे शंभर टक्के. म्हणजे आता प्रत्येक गाडीमध्ये ई एस पी सेन्सर मा मारुती कंपनीने देण्यास चालू केलं आहे, जेणेकरून तुमची चिखलामध्ये गाडी अनबॅलन्सिंग होत असते. त्याच्यामुळे ते आता मारुती सुझुकीने ठरवलं की पूर्ण सुपर कॅरीमध्ये ई एस पी सेन्सर प्रत्येक गाडीला द्यायचं, तर आता देणं चालू झालं आहे. तर हे जुनं मॉडेल आहे मित्रांनो मारुती सुझुकीचं आणि लेटेस्ट मॉडेल जे आलं आहे मारुती सुझुकीचं ते तुम्हाला दाखवतोय कशा प्रकारे आहे. तर आणि गाडीचा जर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहिजेत असेल की गाडीची प्राईस काय, पिकअप काय, परत त्याचा हौदा किती मोठा आहे ते संपूर्ण तुम्हाला स्पेशल त्याचा व्हिडिओ टाकेल. तर हा व्हिडिओ फक्त ई एस पीचा आहे मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्स प्रोग्राम स्टेबिलिटी म्हणजे जे नवीन सेन्सर आला आहे त्याच्याविषयी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. आणि गाडीचा संपूर्ण व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी टाकणार आहे सुपर कॅरीचा. तर हा फक्त ई एस पी जे सेन्सर आला आहे त्याची आपण माहिती देत आहे सुपर कॅरीमध्ये. तर आता न नवीन जे लेटेस्ट गाडी आली आहे सुपर कॅरी तिला आपण बघू आणि त्याच्यामध्ये कुठं सेन्सर दिला आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण बघू नवीन सुपर कॅरीमध्ये कुठं ई एस पी सेन्सर दिला आहे.
तर मित्रांनो, ही आहे नवीन मारुतीची सुपर कॅरी. तर बघू शकता, ही सुपर कॅरीमध्ये तुम्हाला ई एस पी सेन्सर दिला आहे. तर ई एस पी सेन्सर कुठं दिला आहे या सुपर कॅरीमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. जर सुपर कॅरीचा पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर मी शंभर टक्के व्हिडिओ बनवणार सुपर कॅरीचा, मॉडेल कधीचं, प्राईस किती, C N G plus petrol काय काय या गाडीमध्ये, नवीन सिस्टीम काय काय आली आणि गाडी कितीला पडते, हा संपूर्ण व्हिडिओ स्पेशल बनवणार मित्रांनो. फक्त हा व्हिडिओ आपण आज जे नवीन सेन्सर मारुती सुपर कॅरीमध्ये आला आहे त्याच्याविषयी आपण हा व्हिडिओ बनवत आहे ई एस पीचा, जेणेकरून तुम्हाला माहिती झालं पाहिजे की नवीन सुपर कॅरीमध्ये कोणतं सेन्सर आलं आहे आणि कोणतं नाही, त्याच्यावि त्याच्याविषयी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आता आपण ई एस पी सेन्सर बघू, आतमध्ये कुठे बसवलं आहे आणि ई एस पी सेन्सरचा फायदा काय असतो ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ई एस पी सेन्सरचा फायदा असा आहे की जेणेकरून तुमची चिखलामध्ये गाडी स्लिप होत असतोय एका साईडनं, तर ते ई एस पी जे सेन्सर लावलं आहे त्याच्यामुळे तुमची गाडी एका साईडनं होणार नाही आणि गाडीमधून डाय चिखलामधून डायरेक्ट गाडी तुमची बाहेर निघणार. रोडनं पण पावसाळ्यात तुमची गाडी अशी स्लिप मारतोय तर ई एस पी सेन्सरमध्ये ई एस पी सेन्सरमुळे तुमची गाडी अशी एका साईडनं होणार नाही आणि एका साईडनं जाणार नाही, त्याच्यामुळे हा सेन्सरचा फायदा आहे. आणि प्रत्येक गाडीमध्ये आता सुपर कॅरीमध्ये ई एस पी सेन्सर देणं चालू केलं आहे. तर कुठं बसवलं आहे ते ई एस पी सेन्सर ते तुम्हाला आपण दाखवू या गाडीमध्ये. चला तर मित्रांनो, बघू शकता. तर आपण डोर उघडला आहे मित्रांनो आणि बघू शकता आता हे नवीन सुपर कॅरीमध्ये आपण बसलो आहे. तर सुपर कॅरीमध्ये नवीन ई एस पी सेन्सर कुठे दिला आहे सर्वप्रथम तुम्हाला दाखवतोय. तर आपण त्या जुन्या गाडीमध्ये बघितलं, इथं ब्लॅक होतं, तर बघू शकता हे ई एस पी सेन्सर आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे ई एस पी सेन्सर असते. इथं बटन नाव आहे ऑफ. तर मित्रांनो, जर तुमची गाडी चिखलामध्ये फसली असेल का कुठं चढावरती चालत असेल तर तुम्ही तीन मिनटं फक्त असं बटन दाबून धरायचं आणि जे तुमचं मीटर आहे डॅशबोर्ड त्याच्यावर दाखवते. आपण आता गाडी स्टार्ट करू आणि स्टार्ट केल्याच्या नंतर हे बटन तीन मिनटाचं दाबून धरू. तर बघू शकता मित्रांनो, मीटरमध्ये सध्या काही तो लाईट दाखवत नाही ई एस पीचा. तर आता मी तीन मिनटं हा बटन दाबून धरू आणि तीन मिनटाच्या नंतर तुम्हाला मीटरवरती लाईट दिसेल. तर बघू शकता आता आता तीन मिनटं आपण असं बटन दाबून धरणार आहे, तीन किंवा दोन, हे बघा लगेच आलं आहे. तर बघू शकता इथं ऑफ आलं आहे. तर आता आपलं हे E S P control system sensor चालू झालं आहे. तुमची गाडी जेव्हा चिखलामध्ये फसते तेव्हा असा लाईट लागला की तु-, समजायचं की तुमचं सेन्सर चालू झालं आहे. मग तुमची गाडी सहज चिखलामधून निघेल किंवा एखाद्या पावसाळ्यामध्ये रोडमध्ये पाऊस पडत असतो लय मोठा, तेव्हा गाडी स्लिप मारत असतो एका साईडनं, तर या सेन्सरमुळे तुमची गाडी एक साईड जाणार नाही, अनबॅलेन्सिंग होणार नाही आणि रोडला एकदम धरून चालणार मित्रांनो आणि चिखलामधून सहज गाडी निघणार. तर अशा प्रकारे मित्रांनो Maruti Suzuki ने नवीन सेन्सर दिला आहे सुपर कॅरीमध्ये, एकदम चांगल्या आपल्याला सेफ्टीबद्दल बी दिला आहे मित्रांनो आणि चांगले एकदम नवीन टेक्निक आणली आहे सुपर कॅरीमध्ये. फर्स्ट टाईम तुम्हाला ई एस पी सेन्सर दिला आहे. याच्यामुळे एकदम चांगल्या प्रकारे एकदम Maruti Suzuki सुपर कॅरीमध्ये सुधारणा होत आहे मित्रांनो. अजून काही जर तुम्हाला सुपर कॅरीमध्ये सुधारणा हवी असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि अजून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आणत राहील मित्रांनो. आणि सुपर कॅरीचा संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आपण स्पेशल व्हिडिओ बनवू सुपर कॅरीचा, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. फक्त हा व्हिडिओ ई एस पी जे सेन्सर आला आहे त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे आणि ई एस पी सेन्सरचं कुठं लोकेशन आहे ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघू शकता इथं आहे ई एस पी सेन्सरचं बटन. तर दोन मिनटं असं दाबून धरलं की लगेच इथं लाईट लागतो, तर म्हणजे तुमचं सेन्सर चालू झालं आहे. तर मित्रांनो अशी आहे सुपर कॅरी नवीन मारुती सुझुकीची सुपर कॅरी. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे CHATARKAR NANDU, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर आपण बघितलं आहे आज ई एस पी जे नवीन सेन्सर दिला आहे मारुती सुझुकीमध्ये, त्याचा आपण माहिती घेतली आहे. जर माहिती आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा तुमच्या मित्रांना आणि जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. लाईक केला तर आपला तेवढा समोर व्हिडिओ जाईल आणि तुमच्या आशीर्वादानं मॉनिटाईज झालं मित्रांनो. आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना सांगा मित्रांनो. तर आपण गाडी गाड्यांचे व्हिडिओ आणत असतो, नवीन जुने नवीन जुन्या गाड्यांचे, परत टू व्हीलरचे पण व्हिडिओ आणत असतो. आणि असेच आपल्या आपलं धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. सुपर कॅरीचा स्पेशल व्हिडिओ आणणार आहे आणि टोटल माहिती देणार आहे सुपर कॅरीची मित्रांनो. गाडी कितीला आहे, मागचा हौदा किती साईजचा आहे, संपूर्ण किती टन गाडी ओढू शकते ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर याच्या आपण फक्त हा व्हिडिओ मित्रांनो ई एस पीसाठी बनवला आहे. जे नवीन सेन्सर आला आहे मारुती सुझुकीच्या गाडीमध्ये त्याच्याविषयी तुम्हाला माहिती दिली आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे CHATARKAR NANDU, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर जर अजून कोणत्या गाडीविषयी माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून तुम्ही सांगू शकता आणि तुमच्या मित्राला नक्की शेअर करा. तर मित्रांनो बघू शकता आपल्याकडे सुपर कॅरी भरपूर आहे स्टॉक. जर कोणाला घ्यायचे असेल तर घेऊ शकता. ह्या संपूर्ण नवीन गाड्या आहेत मित्रांनो मारुती सुझुकीच्या सुपर कॅरी. तर बघू शकता संपूर्ण एकदम रांगच आहे मित्रांनो. ह्या गाड्या संपूर्ण सेल होणार आहेत. ज्याला गाडी पाहिजे असेल तर बुक करू शकता. आपल्याकडे सुपर कॅरी, इको, मारुतीच्या ऑल गाड्या आहेत मित्रांनो. बघू शकता संपूर्ण सुपर कॅरी. तर या गाडीमध्ये काय आलं आहे नवीन ते मला मी सांगितलं आहे. ई एस पी नवीन सेन्सर दिला आहे, इलेक्ट्रॉनिक स्टेबिलिटी प्रोग्राम सेन्सरचं नाव आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा.